नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत केंद्रीय अर्थसंकल्प 2026 आणि त्यावर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या तीव्र प्रतिक्रिया याबाबत. 1 फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग नवव्यांदा अर्थसंकल्प सादर केलाय. पण महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा अर्थसंकल्प आशेचा किरण नाही, दिलासाही नाही, तर थेट फसवणुकीचा दस्तऐवज ठरत असल्याचा आरोप होतोय. नेमकं सरकार काय म्हणतंय ते पाहूया. सरकारच्या बाजूने पाहिलं तर अर्थसंकल्पात देशांतर्गत उत्पादन क्षमता वाढवण्यावर भर, आयातीवरील निर्भरता कमी करण्याचा दावा, लोकांची क्रयशक्ती वाढवण्याचे आश्वासन, महात्मा गांधी ग्राम स्वराज्य योजना, एक जिल्हा एक उत्पादन संकल्पना आणि ग्रामीण तरुणांसाठी ट्रेनिंग आणि उद्योग, हे सगळं ऐकायला चांगलं आहे. पण कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा उल्लेख कुठे आहे? आता कांदा उत्पादकांचा संताप का, तर तेही सांगते. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी अत्यंत स्पष्ट शब्दात सरकारवर टीका केली आहे. त्यांचं म्हणणं आहे, कांद्याचा सध्या मातीमोल भाव, अनेक महिन्यापासून शेतकरी आर्थिक कोंडीत आहे. उत्पादन खर्च प्रचंड वाढले आहे. मजुरी, खत, बियाणं, कर्ज सगळं महाग आहे. पण या अर्थसंकल्पात कवडीचीही तरतूद नाही. जेव्हा कांद्याला भाव वाढतो, लगेच निर्यात बंदी, निर्यातीवर कर, अटी शर्ती आणि जेव्हा भाव पडतो, शेतकरी एकटा आणि सरकार गायब होतं. हा अर्थसंकल्प म्हणजे शेतकरी विरोधी मानसिकतेचा जिवंत पुरावा आहे. दिघोळे यांनी थेट आरोप केलाय, हा अर्थसंकल्प नाही तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अपेक्षांची ही जाहीर हत्या आहे. उत्पादन खर्चाकडे डोळेझाक, वाढत्या कर्जाकडे दुर्लक्ष, भाव हमी नाही, निर्यात धोरणात स्थैर्य नाही, भाव नियंत्रणाच्या नावाखाली नेहमी शेतकऱ्यालाच बळी आणि ग्राहकासाठी स्वस्त पण शेतकऱ्यासाठी मृत्यू. हा संताप आज शब्दांत आहे, पण उद्या रस्त्यावर उतरण्याचा इशाराही देण्यात आलाय. सरकारच्या योजनांचा शेतकऱ्यांना फायदा होतोय का? एक जिल्हा एक उत्पादन, ग्रामीण तरुणांसाठी उद्योग, हे सगळं भविष्यासाठी चांगलं आहे. पण आज कांदा शेतकऱ्याच्या खात्यात पैसे आहेत का? आज कर्ज फेडता येतंय का? आज उत्पादन खर्च निघतोय का? याचं मात्र उत्तर नाहीये. शेतकऱ्याला दीर्घकालीन योजना नको, त्याला आज भाव हवाय, हमी हवी आहे आणि स्थैर्य हवंय. आता पुढे काय होऊ शकतं तर तेही सांगते. जर केंद्र सरकारने थेट आर्थिक मदत दिली नाही, कांद्यासाठी किमान हमी भाव जाहीर केला नाही आणि निर्यात धोरण स्थिर केलं नाही, तर शेतकरी रस्त्यावर उतरणार, आंदोलन अटळ होणार आणि परिणाम देशभर दिसू शकतात. कारण कांदा फक्त पीक नाही, तर तो महाराष्ट्राचा श्वास आहे. आजचा प्रश्न अगदी सोपा आहे. अर्थसंकल्प देशासाठी आहे, पण त्यात शेतकरी कुठे आहे? जर शेतकऱ्याच्या घामाच्या प्रत्येक थेंबाची किंमत शून्य असेल, तर अशा अर्थसंकल्पाचा उपयोग नेमका कोणासाठी? सरकारने वेळेत निर्णय घेतले नाहीत तर हा आवाज आंदोलनात बदलेल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा आणि या अर्थसंकल्पात कांद्याविषयी न घेतलेल्या निर्णयाबाबतीत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचा आवाज इतर शेतकरी मित्रांपर्यंत देखील नक्की पोहोचवा. बाकी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.